मला घरामध्ये एकटं बघून डिलिव्हरी बॉयने माझ्यासोबत असं काही केलं की मी श्यामल. माझ्या लग्नाला एक वर्ष झालं होतं. माझे पती मुंबईमध्ये जॉब करत होते आणि मी गावी राहायचे. माझे सासू सासरे माझ्या लग्नाच्या तीन वर्षाआधीच मरण पावले होते. आम्हाला मूलबाळही नव्हतं. मी घरी एकटीच राहत होते. एकटी राहत असल्यामुळे मी मार्केटमध्ये जाण्यापेक्षा मी जे काही लागेल ते सामान घरीच ऑर्डर करत असायचे. एके दिवशी असंच मोबाईल बघत असताना मला ब्लॅक कलरची साडी खूप आवडली आणि ऑनलाईन सेल चालू होता, तर मी ती साडी ऑर्डर केली. ऑर्डर यायला तीन दिवस होते, तरी पण मला त्या साडीची खूप आतुरता लागली होती. म्हणून मी माझ्या नवऱ्याला हे सगळं सांगायला कॉल केला. माझ्या नवऱ्याला मी बोलले की मी ब्लॅक कलरची साडी ऑर्डर केली आहे. तर तो म्हणाला की ब्लॅक कलरची साडी ऑर्डर करायची काहीच गरज नव्हती, कारण तू आधीपासूनच खूप हॉट आहेस. मी थोडीशी लाजले. तेव्हा तो पुढे म्हणाला की कोणीही तुला बघितलं तर बघतच राहील आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की तू फक्त तरीही मलाच बघशील आणि मला हे माहीत आहे की तू माझ्यासोबत कधीच वाईट वागणार नाहीस. मी म्हणाले, ते तर आहेच. तेव्हा ते बोलले की तू टोमॅटोसारखी लाल आहेस, त्यामुळे ब्लॅक कलरमध्ये तू खूपच सुंदर दिसतेस. जेव्हा पण तू साडी घालशील तेव्हा मात्र तू मला दाखवशील की तुझ्यावरती तो कलर कसा उठून दिसतोय. तेव्हा मी म्हणाले की तुम्हाला नाही दाखवणार तर कोणाला? असं म्हणून मी त्यांना विचारलं की तुम्ही घरी कधी येणार आहात? ते म्हणाले, मला एक महिना लागेल आणि जेव्हा पण मी येईल तेव्हा ती ब्लॅक कलरची साडी मला घालून दाखवायची. मी लाजून हो म्हणाले आणि फोन ठेवून दिला. मला इतकी आतुरता लागली होती की ती साडी कशी येईल आणि आली तर ती मला चांगली वाटेल ना. माझं मन काही एका ठिकाणी राहत नव्हतं. असं तसं करत दोन दिवस निघून गेले आणि ऑर्डरचा दिवस आला. पण त्या दिवशीही माझी ऑर्डर आली नाही. नंतर मी चेक केलं तर तिथे दाखवत होतं की your order is delayed. ते बघून माझं मन थोडं नाराज झालं. नंतर मीच माझ्या मनाला समजावलं की दोन दिवस वाट बघितली, त्यात हा एक दिवस तर काहीच नाही, असं मी समजावत तर होते, पण मला आतल्या आत खूप चिडचिड होत होती. असं करत तो दिवसही गेला. दुसऱ्या दिवशी तर मी ऑर्डरविषयी विसरलीच होते, कारण आजही ऑर्डर येणार नाही असं मला वाटत होतं. अचानक डोअर बेल वाजली. मला वाटलं कोणीतरी शेजारी आहे म्हणून मी दार उघडलं, पण माझ्यासमोर एक उंच सुंदर असा मुलगा उभा होता. मी त्याला विचारलं, कोण तुम्ही? तर तो म्हणाला, तुमची ऑर्डर. तेव्हा मात्र मी खूप खुश झाले आणि तो म्हणाला की तुमचे हजार रुपये झाले.
मी त्याचे पैसे दिले. बाहेर खूप ऊन असल्यामुळे त्याला खूप घाम आला होता. मी ते बघून त्याला विचारलं की पाणी देऊ का? तर तो म्हणाला की दिलं तर खूप बरं होईल. मी म्हणाले, आतमध्ये या, मी पाणी देते. असं म्हणून तो आत आला आणि मी डोअर बंद केलं. नंतर मी किचनमध्ये जाऊन त्याच्यासाठी पाणी घेऊन आले. त्याला इतकी तहान लागली होती की त्याने तो ग्लास एका घोटामध्येच संपवला आणि तो म्हणाला, अजून एक ग्लास मिळेल का? मी त्याला हो म्हणत जाऊन एक ग्लास पाणी घेऊन आले. मला असं वाटत होतं की हा किती वर्षापासून तहानलेला आहे. तो मला खूप घाबरलेला दिसत होता. त्याने मला विचारलं की मॅडम, तुम्ही एकट्याच राहता का? मी त्याला भावनेच्या भरात हो बोलून गेले, पण मला असं बोलायला नको होतं. मी त्याचा हा प्रश्न ऐकून खूप घाबरले होते, कारण त्याने डोअर पण लॉक केलं होतं. त्याने अचानक माझा हात पकडला. हे पाहून मी आणखीनच घाबरले आणि त्याला म्हणाले की मी पोलिसांना बोलवेल, मग तुझा जॉब पण जाईल. तेवढ्यात तो म्हणाला, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी तुम्हाला बघून काहीतरी सांगू वाटत होतं म्हणून थोडा इमोशनल झालो होतो. तुम्ही मला चुकीचं समजू नका प्लीज. मी इथून जातो. असं म्हणून तो जात असताना मी त्याला थांबवलं आणि विचारलं तर तो म्हणाला, माझ्या घरी पैशांची खूप गरज आहे. मला आई वडील नाहीत आणि माझी बहीण खूप आजारी आहे. तुमच्याकडे पैसे असतील तर प्लीज मला द्या, मला खूप गरज आहे, कारण तिचा इलाज करणं खूप गरजेचं आहे. वाटल्यास मी माझं पेमेंट झालं की आधी तुमचे पैसे तुम्हाला देईन. मला वाटलं तुम्ही माझी मदत करू शकाल म्हणून मी तुम्हाला सांगितलं. मी म्हणाले, तर तू गेट का बंद केलंस? मग तो म्हणाला, कोण आलं असतं तर मी ही गोष्ट तुमच्याशी बोलू शकलो नसतो आणि जर यामध्ये तुम्हाला मी चुकीचा वाटत असलो तर मला माफ करा. मी म्हणाले, मग ठीक आहे. आणि त्याला विचारलं की तुला किती पैसे हवे आहेत? तर त्यावर तो म्हणाला, ते ऐकून मी खूप हैराण झाले. तो मला म्हणाला, वीस हजार रुपये. मी तर त्याला म्हणाले, तू वेडा तर नाहीस ना? तो म्हणाला, मॅडम, तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही घरी येऊन बघू शकता तिची परिस्थिती. तिच्या इलाजामुळे मलाही नोकरी करावी लागत आहे, नाहीतर माझं चहाचं दुकान आहे, पण त्यामधून माझ्या बहिणीचा इलाज नाही करू शकत, म्हणून मी हा जॉब करत आहे. हे ऐकून मी त्याला काहीही विचार न करता पैसे देऊन टाकले. पण मी पैसे देताच तो काही न बोलता तिथून निघून गेला. मला वाटलं हा मला फसवून निघून जात आहे, म्हणून मी माझी स्कूटी काढली आणि त्याचा पाठलाग करत गेले. तर तो त्याच्या घरातून त्याच्या बहिणीला उचलून घेऊन जात होता. मी तिथेच स्कूटी लॉक केली आणि त्याच्या मागे बसून आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिची तब्येत खूपच खराब होती. तिला टायफॉइड झाला होता आणि तिचे प्लेटलेट्स खूप कमी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलं. तिला ॲडमिट करून घेतलं आणि ती ठीक सुद्धा झाली. मला आता एक वेगळंच समाधान मिळालं होतं त्याला मदत करून, कारण मीही दुसऱ्यांसारखा विचार केला असता तर कदाचित एका मुलीचा जीव धोक्यात आला असता.
सगळेच फसवे नसतात. आपण त्या परिस्थितीत काय निर्णय घेतो हे महत्त्वाचं.